आत्ता जसं सांगितलं की माझ्या भागातला जो आहे आणि सर्वात मोठा मला असं वाटतं माझ्याच भागातला प्रश्न आहे, तर त्याचा तिथलं ते स्ट्रक्चर जे आहे त्याप्रमाणे तो मी आत्ता पहिल्यांदा सोडवणार आहे. बी डी पीच्या विषयामध्ये पण आम्ही ऑलरेडी आत्ता सी एम साहेबांनी निर्देश दिलेले आहेत त्याच्यामध्ये की आत्ता जे पुढच्या ह्याच्यामध्ये त्या दिवशी मिटिंगमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की बी डी पी आणि हिलटॉप हिलस्लोप या संबंधीचा प्रस्ताव तयार करा तुम्ही सर्व्हेनुसार, कारण प्रत्येक ठिकाणचा एक वेगळा क्रायटेरिया त्याच्यामध्ये येऊ शकतो. समजा जसं माझ्या भागामध्ये गावठाण आहे तर गावठाणचे रूल काय पाहिजे, किंवा आता जर आपण बघितलं की हिलटॉप हिलस्लोप समजा जिथे आपण पर्वती आणि हा सगळा भाग येतो, किंवा खडकवासला किंवा सिंहगड रोडचा जो सगळा भाग येतो बी डी पीमध्ये, तर एकाच शहराला बी डी पी पण का पाहिजे, हिलटॉप हिलस्लोप पण का पाहिजे, हे पण आहे. तर तसं त्यांनी त्या दिवशी निर्देश दिलेत की तुम्ही हे सगळा प्रस्ताव तयार करून आम्हाला द्या, ह्याची एक पॉलिसी बनवून आपण.